बीकानेर ते पुणे एक्सप्रेस रेल्वे क्रमांक वीस चारशे पंचाहत्तर ही साप्ताहिक रेल्वे मिरज जंक्शन रेल्वे स्टेशन पर्यंत माजी खासदार संजय काका पाटील यांनी केंद्रीय रेल्वेमंत्री माननीय अश्विनी वैष्णव यांचेकडे सततचा पाठपुरावा केला होता त्याला सकारात्मक प्रतिसाद देऊन बिकानेर ते पुणे एक्सप्रेस ही मिरज जंक्शन रेल्वे स्टेशन पर्यंत विस्तारित करण्याबाबत मंजुरी देण्यात आली आहे याबाबतचे आदेश रेल्वे बोर्डाचे संचालक संजय नीलम यांच्या सहीने पारित करण्यात आले आहेत अशी माहिती माजी खासदार संजय काका पाटील यांनी दिली संजय काका पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार बिकानेर ते पुणे ही साप्ताहिक एक्सप्रेस सोमवार आणि मंगळवार दरम्यान धावते ही एक्सप्रेस मिरज जंक्शन रेल्वे स्टेशनपर्यंत विस्तारित करण्याची मागणी खूप दिवसापासून प्रवाशातून होत होती त्या अनुषंगाने केंद्रीय रेल्वेमंत्री माननीय अश्विनी वैष्णव यांचेकडे सततचा पाठपुरावा करून ही रेल्वे मिरजपर्यंत विस्तारित झाल्यास प्रवाशांच्या सोयीचे होईल आणि त्याचा प्रवाशांना नक्कीच फायदा होईल म्हणून या रेल्वेचा विस्तार मिरजपर्यंत करण्याची मागणी केली होती सदर मागणीला आज मंजुरी मिळाली आहे पुणे ते मिरज दरम्यान या एक्सप्रेसला आता कराड सातारा आणि लोणंद येथेही थांबे देण्यात आलेले आहेत त्यामुळे प्रवाशातून समाधान व्यक्त केले जात आहे